श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या शॉर्ट व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तुम्हाला इथे देखील माहिती देते की पंधरा फेब्रुवारी रोजी येत आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्री दिवशी जो कोणी या पारद शिवलिंगाचे घरामध्ये स्थापन स्थापना करेल आणि विधिवत मी तुम्हाला पूजा अभिमंत्रित करून अभिषेक करून तुमच्यापर्यंत प्रत्येक शिवलिंग पोहोचवणार आहे. याच्यासाठी जर तुम्हाला हवे असेल तर व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे, त्यावर तुरंत म्हणजे लगेचच संपर्क साधावा, कारण आपण खूप कमी पारद शिवलिंग ठेवलेले आहेत. ज्यांना बारा फेब्रुवारीच्या आत घरपोच पारद शिवलिंग असेल त्यासाठीच ऑर्डर कमी घेणार आहे, त्यांनी लगेचच संपर्क साधावा, जेणेकरून ऐन वेळेस तुमची गडबड होणार नाही. म्हणूनच व्हिडिओ लवकर करत आहे. पारद शिवलिंगाची स्थापना ज्या ज्या घरामध्ये होते त्या घरामध्ये निगेटिव्हिटी अजिबात प्रवेश करत नाही, त्याच पद्धतीने आजारपण येत नाही. ज्यांचे लग्न ठरत नाहीत त्यांचे लग्न ठरतात, नोकरी व्यवसाय कुठलाही असेल तर त्यामध्ये प्रगती होते, आजारपण नाहीसे होते आणि आपल्या इच्छा पूर्ण होतात, मुलांच्या अभ्यासात देखील प्रगती होते. असे सर्वोत्तम मानले जाणारे नव्वद ग्रॅमचे हे पारद शिवलिंग ओरिजिनल पारा आहे. म्हणजे ओरिजिनल म्हणजे नुसत्या पाऱ्याने शिवलिंग बनत नाही, तर त्यामध्ये चांदी आणि इतर थोडेसे धातू देखील घातले जातात. त्यामुळे अतिशय श्रेष्ठ मानले जाणारे हे पारद शिवलिंग तुम्हाला हवे असेल तर व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे, कृपया त्यावर व्हॉट्सअप मेसेज करून तुमचे पारद शिवलिंग आजच बुक करा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक शुक्रवारी जशी मी तुम्हाला लक्ष्मी कुंचन सेवा करायला सांगते, आता कुंचन म्हणजे काय हेच बऱ्याच ताईंना माहिती नाहीये. तर बघा, हे कुंचन आहे, विधिवत सिद्ध केलेले कुंचन म्हणजे शंख चक्र नाम याचे चिन्ह असतात आणि लक्ष्मी आणि गजांत लक्ष्मी ह्याच्यावर असते. तर हे आहे रेग्युलर कुंचन. आंध्र प्रदेशमध्ये हे फक्त अशा पद्धतीने तांदळाने भरून ही रोज ह्याची पूजा अशी केली जाते, म्हणजे हे नुसते ठेवायचे आणि ह्याची पूजा करायची. तसेच चांदीचे लक्ष्मी कुंचन हे माझ्या रोजच्या सेवेमध्ये असते. मात्र हे जे कुंचन आहे ना ते मी फक्त आणि फक्त शुक्रवार आणि पौर्णिमेला ह्याची पूजा करते. आता हे आहे रेग्युलर कुंचन आणि हे आहे अँटिक कुंचन. हे तर खूप सुरेख आहे, मात्र हे यायला थोडा तुमच्याकडे वेळ लागेल. आता यातले साहित्य बघूया. नंबर एकला आहेत हे स पंचरत्न, त्यानंतर आहे मोती शंख, पाच लघु नारळ, हिरव्या बांगड्या अशा पद्धतीने हिरव्या पिवळ्या ज्या येतील त्या तुम्हाला पाठवेन. पाच कवड्या, पाच गोमती चक्र, एक पारा पारद कवडी, त्यानंतर कमळगट्टा मणी आणि तुम्हाला विधिवत पूजा केलेल्या अक्षता अशा पद्धतीने या तुम्हाला येणार आहे. तर हे आहे अँटिक लक्ष्मी कुंचन. आता हे आजच्या दोन तीन ऑर्डरचे म्हणजे काल आलेल्या ऑर्डरचे मी विधिवत पूजा करून ठेवलेले आहे. याचा रेट आहे अडतीसशे रुपये आणि हा आहे आज तुम्हाला एकदम कमी रेटमध्ये म्हणजेच बावीसशे रुपयाला डिश येईल, त्यानंतर संपूर्ण साहित्य येईल आणि अभिमंत्रित करून दिले जाईल. आता ह्याच्यासोबत जी मी सेवा सांगते ती म्हणजे श्रीसुक्त व्यंकटेश स्तोत्र जप आणि महालक्ष्मी अष्टकम. महालक्ष्मी अष्टकम प्रत्येक शुक्रवार पौर्णिमा या दिवशी सोळा सोळा वेळा पठण करावे आणि दररोज किमान तीन वेळा पठण करावे. महालक्ष्मी अष्टकम ज्या घरामध्ये अशा पद्धतीने तुपाचा दिवा, गुलाबाचा धूप, आपल्या महालक्ष्मीला गजरा, गुलाबाचे फूल अशा पद्धतीने पूजा केली जाते. मी तर दररोज मला जेवढ्या वेळा जमेल तेवढ्या वेळा माता लक्ष्मी आणि माता कुलदेवीला गजरा नक्की घालते. ज्या ज्या वेळेस मी गजऱ्यांच्या इथे जाते आणि असे वासाचे सुवासिक गजरे मला मिळतात, सुगंध असलेले, मला राहत नाही की तो गजरा किती रुपयाला यापेक्षा मला घ्यायचा आहे एवढीच माझी इच्छा असते. स्वतःला घालणे पसंत करत नाही मी, पण देवांना गजरे, चाफ्याची फुले हे मला खूप आवडतात. कारण आपण जेवढा सुगंध देवघरामध्ये ठेवू, आपल्या घरामध्ये ठेवू, तेवढी माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते. आणि माता लक्ष्मीला मी दररोज लावते ते म्हणजे गुलाबाचे अत्तर आणि महाराजांना लावते ते म्हणजे आपले हिना अत्तर. हे देखील तुम्हाला हवे असेल किंवा माता लक्ष्मीची कमळात बसलेली मूर्ती, विष्णू लक्ष्मींची मूर्ती हे जरी पाहिजे असेल तरी कृपया आपल्या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क साधावा. महालक्ष्मी अष्टकम हे तीन वेळा दररोज ज्या घरात म्हटले जाते तिथे माता लक्ष्मीची म्हणजे पैशाची कमतरता तुम्हाला कधीच भासत नाही. याच्यासाठी तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचे सुद्धा पठण करायचे आहे. कारण जर भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेतले तर माता लक्ष्मी कुठेच जात नाही. म्हणूनच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित अशा पद्धतीची मूर्ती आपल्या देवघरामध्ये स्थापन करणे खूप जास्त महत्त्वाचे आहे. आता यामध्ये माता लक्ष्मी भगवान विष्णूंचे पाय दाबत आहे. खरोखर या प्रतिमेला घरामध्ये खूप जास्त महत्त्व दिलेले आहे आणि त्याच पद्धतीने कमळात बसलेले लक्ष्मी हे दोन्हीही तुम्ही देवघरामध्ये अवश्य ठेवा. त्यानंतर असा धूप, दीप, खिरीचा किंवा साखरेचा नैवेद्य दाखवून महालक्ष्मी अष्टकम पठण करावे. ते कसे करावे थोडक्यात सांगते. चाल सुंदर, आवाज हळूवार, उच्चार स्पष्ट अशा पद्धतीने जर तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हणाल तर तुमची म्हणतात ना दिन दुगना रात चौगुनी होण्यासाठी मदत होईल. कसे म्हणायचे आहे लगेचच बघूया.
नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्वपाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आदन्त्यरहिते देवी महालक्ष्मी नमोस्तुते. योगजे योगसंभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. महालक्ष्म्य अष्टक स्तोत्रं य पठे भक्तिमात्रः सर्वसिद्धिमाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा. एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं य पठे नित्यं धनधान्यसमन्वितः त्रिकालं य पठे नित्यं महाशत्रुविमानशं विनाशनं महालक्ष्मी भवेत्रीतं प्रसन्नां वरदा शुभः. म्हणजे बघा, या स्तोत्रातच सांगितलंय, एकदा वाचाल तर तुमच्या महापापाचा विनाश होतो. आपल्या हातून घडलेल्या महापापांचा, म्हणजे आपल्या पाच पिढ्या सात पिढ्यांपर्यंतचा पापांचा विनाश होतो. दोनदा वाचाल तर धनधान्याने घर समृद्ध होते आणि तीनदा वाचाल तर तुमच्या शत्रूंचा विनाश होतो. तर असा महालक्ष्मीची कृपा असलेले हे महालक्ष्मी अष्टकम तुम्ही दररोज तीन वेळा, त्याची खरी पद्धत तुम्हाला सांगते.
सकाळी तीन वेळा, दुपारी सोळा वेळा आणि संध्याकाळी तीन वेळा. पण आत्ताच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये मला काय, तुम्हाला काय आणि कुणालाच हे शक्य नाहीये, म्हणून शुक्रवार आणि पौर्णिमा हे तुम्ही सोळा वेळा पठण करा आणि दररोज एक किंवा तीन वेळा पठण करा. आता मी ऑन व्हिडिओ तुम्हाला हे म्हणत आहे म्हणून एक तीन मिनिटं मला लागले असतील, नाहीतर मी स्वतः जर घरात एकटीनं पठण केले तर दोन दोन मिनिटात एकदा असे सहा मिनिटं आपल्याला दररोजचे द्यायचे आहेत. मग तुम्ही ते संध्याकाळी सातला पठण करू शकता, सकाळी करू शकता किंवा दुपारी चार नंतर करू शकता. देवासमोर बसून वाचले उत्तमच आहे, पण नाही वेळ तर ऑफिसला जाता येता, प्रवास करत असाल तेव्हा किंवा कुठेही अगदी कधीही तुम्ही हे म्हणू शकता. अजिबातच म्हणायला वेळ नाहीये, वाचायला लिहायला जमत नाहीये किंवा उच्चार चांगले नाहीयेत, अशांनी युट्यूबला लावा आणि दररोज किमान श्रवण करा आणि घरामध्ये त्याचे नाद घुमू देत. घरामध्ये जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्याचे जे संपूर्ण आपले नाद असतात ते घरामध्ये एकदम घुमले जातात. म्हणजेच काय, तर सगळीकडे त्याचे स्पंदन पोचले जातात आणि तेव्हा त्याचा आपल्याला विशिष्ट असा फायदा होतो, लाभ होतो. आपल्या वाणी सुधारते. आपण माता लक्ष्मीला नमन करत असतो अनेक वेळा, महालक्ष्मी नमोस्तुते म्हणजे अनेक वेळा तिला नमन करत असतो आणि येण्यासाठी विनवणी करत असतो. म्हणून हे स्तोत्र माता लक्ष्मीच्या सेवेमध्ये खूप जास्त चांगले आहे. श्री स्वामी समर्थ.